ये ना मंजुळा, ये बस ना. नाही समोताबाई बसत नाही मी. मले म्हातारी आजीबाई येताना दिसली बाबा इकडे, काडी टेकत टेकत कोकडी कोकडी. कोण होय? आ माई ननद होय ना, माई ननद होय बापा, याच्यापेक्षा मोठी आहे ती, चांगली पाच सहा वर्षानं मोठी आहे बापा. हा तुमची ननद? हो हो मंजुळा, हो माई ननद, माई ननद होय बापा. सक्की सक्की बहीण होय का भाऊची? हो सक्की बहीण होय ना, सक्की बहीण होय, दोघच बहीण भाऊ आहे ती. असं काय? हा आतापर्यंत दिसली नाही मग, राकेशच्या लग्नात नाही दिसली, डॉलीच्या लग्नात बी नाही दिसली. आता डॉलीचं लग्न का आता जमतेम तर झालं, मग डॉलीच्या लग्नात नाही आले तुमच्या ननद बाई, आता आले काय? काय माहीत काहून नाही आले न काय नाही तर म्हणते बापा तब्येत खराब होती. हा तब्येत खराब होती म्हणते म्हणून नाही आली म्हणते, अशी म्हणून राहिली बापा. तर काय खोटं काय खरं काय माहीत. खोटं आहे खोटं आहे, तब्येत खराब होती मग पोरं गिरं लेकरं गिकरं असन ना मग, तर नंदी लेकरं गिकरं आहे ना, आहे ना पोरग पोरगी आहे ना, त्याच्याही लेकरं असन, त्याच्याही लेकरं मोठे मोठे असन, मला तर वाटतं त्याच्याही लग्न झाले असन नाही? हो आता मोठी आहे तर झालेच ना, मोठे मोठे लेकरं आहे, त्याच्याही मोठे मोठे लेकरं आहे. तर मग चाल तुमची ननदबाई बिमार होती तर मग लेकरं हं भाषानं तर येवाले पाहिजे होतं का नाही? हो ना म्हणले मी, मग तुम्ही तर येऊन जाते म्हणलं तर नाही म्हणे, मग आईचीच खवदव करत राहिलो म्हणे आम्ही म्हणे, तिले दवा पाणी दवाखान्यात भरती घरी आणलं तर तिचे तिलेच देखभाल करत राहिलो म्हणे, ते येणं नाही झालं म्हणे, इकडे आई बिमार ना आम्ही लग्नाला कसं येऊ बा असं तसं म्हणणं झालं ते इथं. म्हणलं हो बरोबर आहे. हा हो ते बरोबर आहे, जास्त असन मग बिमार. काय माहीत, मला तर नाही वाटत बाप्पा जास्त बिमार असन म्हणून. मग आजा आता किती म्हातारी आहे, जास्त बिमार राहिली असती आतापर्यंत खाटीवर नाही उत- उठली असती. आता चांगलीच तर कडक बोलते, मस्त खाते पेते, आता तेच त्याला माहीत बापा. आणि आता कशी काय आठवण आली म्हणतो तर आता भावाची आठवण बी नाही येईन का म्हणते, मी का मा भावाच्या घरी नाही येऊ का म्हणते, अशी मलेच कडक बोलायला लागली ना. मग काय बोलता मग? हं, काय बोलता मग? हा हो असं आहे का, म्हणजे काम पडलं तर भाऊ दिसते नाही, आणि सगळं बरोबर असलं तर नाही दिसत, असंच समजा ना समोताबाई. आता कोणतं ना कोणतं काही काम पडलं असन त्या तुमच्या ननद ननद दिले ननद बाईले जरूरत पडली असं म्हणून तर आली, आतापर्यंत तर नाही दिसली. काय माहीत आता विचारायला लागेल, येईल याच्या संग बोलतो आता, विचारा नाही येईल काय काम पडलं विचारा म्हणून. हे तर म्हणते मला आठवण आली तर आली, पण काम पडल्याशिवाय तर नसन आली, गरज पडल्यावरच कोणी कोणाची आठवण करते, तशी आठवण नाही करत. हम्म हो ना. चाल बापा मी जातो घरी, स्वयंपाक करायचा आहे. मी बुढी म्हातारी येताना पाहिली, मी म्हणलं तुमची आई गे होय काय गड्या, म्हटलं समोताबाईची आई होय काय म्हटलं गड्या, काडी टेकत टेकत येऊन राहिली. नाही हो बापा माई ननद होय, आई तर कुठं आहे, ननद होय बापा माई.
आ, मोहनचे बाबा तुमचे बहीण म्हणतो काऊन आली? हं? काऊन आली म्हणलं तुमची बहीण का आली, कशी काय आली म्हणतो? हा तर डोलीच्या लग्नाला नाही आली तेव्हा तर तब्येत खराब होती म्हणते. आता मग बच्चा बातच झाली का तब्येत ठीक? आता तर कडक आहे ना, कडक चालते, कडक बोलते, खाते पेते, मग आता कशी काय आली, आता काऊन आली मग? हं? लग्नाला नाही आली, आता काऊन आली?
आता समोता तू आता सुनाईसारखी वागशील का आता? तुमची बहीण काऊन आली, तुमची बहीण काऊन आली, लग्नात नाही आली ना आता काऊन आली, आठवण आली म्हणते ना माझी बहीण, म्हणते ना ते, हं? म्हणते ना शेवंताबाई तिला आठवण आली तर आली म्हणते. मग आता आता तू अडाण्यासारखी वागशील का आता एवढी सायनी सुरती नातू नातराची बाई झाल्यावर बी? हं?
नाही हो, मी तशी नाही म्हणत का तुमची बहीण काऊन आली बापा, आली नाही पाहिजे, अं, मी त्याच्यासाठी स्वयंपाक नाही करत, मग त्याच्यासाठी साडी नको घेऊ, अशी नाही करत हो मी. अशी सहजच एक लॉजिक मनात आलं, एक मनात गोष्ट येते का बा आताच तुमची बहीण कशी काय आली? हा एवढ्या वर्षापासून आठवण नाही आली ना, आता एकाएकी कशी आठवण आली तुमच्या बहिणीला? हा नक्की काही ना काही दाल में कुछ काला आहे, मला तर वाटते पुरी दालच काली आहे. हं? काही ना काही काही ना काही आहे, काही ना काही गरज पडली तुमच्या बहिणीले म्हणून इथं आपल्या घरी तुमची बहीण आली, नाही तर तशी येतच नव्हती तुमची बहीण.
गरज राहिली असती काही तर मग बोलली असती ना बाई. बाई तर काहीच नाही बोलली ना. हं? आली तू आठवण आली, आली चांगली जेवली खावली, आता आराम करून राहिली. बाई तर बोलली नाही ना मला राम्या मला हे गरज आहे, तशी गरज आहे, अशी गरज आहे, काहीच तर नाही बोलली शेवंताबाई. हं?
तुम्ही विचारा तसं त्याइले, त्या कदाचित संकोच करत असतन करत असतील का, कशी म्हणू, कशी मागू, कशी काय सांगू, असं तसं संकोच करत असतील तर त्या भेट असतील का तुम्ही काही म्हणान काय, मी काही म्हणन काय म्हणून. माय तर नाही म्हणा, माय भेवच नाही त्याइले, तुम्ही काही म्हणान काय म्हणून संकोच करत असन तर तुम्ही समोरून विचारा का बाई शेवंताबाई काही गरज आहे का तुले काही असं तसं, तुम्ही विचारा ना काय आहे काय नाही. तर अशी बिना गरज पडल्यानं तर येऊ नाही शकत बा तुमची बाई, कारण आजपर्यंत आली नाही, मग गरज पडल्यावरच, गरज पडली असेल तरीच आली असं मला वाटते. आता तुम्ही पहा, मी मा मनात कपट नाही तुमच्या बहिणीविषयी, आली ठीक आहे, चांगला आहे, मस्त आहे, खुशी आहे, मला आनंद आहे, पण असं तुम्ही विचारा थोडंसं, त्याच्या मनातलं माहित होऊन जाईन आपल्याला काय आहे काय नाही. हं? नाही ते त्या सांगणार नाही, तशाच घुटत राहील. हं? अशी म्हणतो बा मी.
मी चांगल्या मनानं विचारून समोता का बाई तुला काय गरज पडली, तू काहून आली, तर तिनं अजून वेगळाच अर्थ पकडा का मी आली तर तुला आवडलं नाही काय, असंही होते ना समोता. हं? आपण चांगल्यासाठी बोलावं, समोरच्याला वाईट वाटते.
अं, हो मग असं करा तुम्ही तुमच्या भाषाला फोन लावा, त्याला विचारा, हं? त्याला विचारा तुम्ही, अं, तुमची आई आली म्हणा, काय काय कसं असं काहीतरी विचारा तुम्ही, ते तरी सांगते.
नाही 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 समोता तसंही होऊ नाही शकत. मी अजून त्याला फोन करन, माझ्या भाषेला फोन करन, तो तोही म्हणन एक दिवसासाठी तुमची बहीण आली तुमच्या घरी तर तुम्ही मला फोन केला, हा तो तो तोही म्हणेन. आणि अजून माझी बहीण बी म्हणन तू मा पोराला काहून फोन केला, हं? असं होते ना समोता. त्याच्यापेक्षा राहू दे.
हम्म, मग जर त्या सांगणार नाही त्याच्या मनातली गोष्ट तर?
राहू दे, आली शेवंताबाई राहू दे, तिले खाणं पिणं काय करायचं आहे कर आणि जातो म्हणून तर त्या दिवशी साडी घेऊन येऊ, नेसून देऊ नवी साडी आणि जाय. आता तिच्या मनातलं काय आहे काय नाही ते सांगन तर ऐकू, नाही तर राहू दे. हं? तशी ते काही दुखत नाही आहे.
हम्म ठीक आहे तुमच्या मतानं बापा.
अहो काय बसले बापा तुम्ही, काय बसले बापा, नुसतं बसूनच राहता, घरामध्ये लक्ष राहते का नाही राहत तुमचं काही? जरासं घरामध्ये लक्ष ठेवत जा बापा.
हा, काय लक्ष ठेवत जाऊ मी? म्हणजे काय मी स्वयंपाक पाणी करू काय मी? पीठ आहे नाही आहे, तेल आहे नाही आहे, याच्यावर लक्ष ठेवू काय मी? भले शायनी आहे तू.
ते नाही म्हणत हो मी, मी म्हणून राहिली तुमची आई, तुमची आई घरी नाही ना, तुमची आई कमऱ्यात नाही आहे ना. मी आता जेवण नेऊन देवाले गेली तर कमऱ्यात नाही आहे तुमची आई. हा कुठं गेली माहिती आहे काय तुम्हाला, कुठं गेली? हाय काय ध्यान, हाय लक्ष? फक्त बसलेच आहे सोफ्यावर, जराही ध्यान देत नाही. आता मी घरचे काम करू का तुमच्या आईले पाहू? तरी तर मी जेवण खावणं सगळं देऊन राहिली व्यवस्थित वेळावर, बरोबर वेळेवर त्याचा टाइम झाल्या बरोबर त्याला दवाई देतो, त्याला जेवायला देतो, त्याला चहा नाश्ता वेळेवर देतो. मग मी इकडे काम करत राहू का त्याला पाहत राहू? आता हाय नाही कमऱ्यामध्ये, कुठं गेले पाहुणे, कुठं गेले तर ढुंढा पहिले पटकन.
हा कमऱ्यात नाही आहे तर मग कुठं आहे? बाहेर पाय, बाहेर बसली असन.
हेच तर म्हणतो मी, नाही आहे ना कमऱ्यात बी नाही आहे ना, बाहेर बी नाही आहे, कुठंच नाही दिसून राहिली. मी सारे इकडे पाहिली, सारे इकडे पाहिली, बाहेर जाऊन पाहिली, मांग जाऊन पाहिली, कुठं नाही दिसली. म्हणून मग मी तुमच्या पाशी आली. कुठं आहे तुमची आई? पा ढुंढा लवकर.
जाऊ दे, असू दे, असन असन कुठं बसली, कोणाच्या घरी गेली असन, जाऊ दे. तू स्वयंपाक कर, तू काय काम काम करायचं आहे काय का काम कर तू, जाऊ दे, लक्ष नको देऊ.
नाही व, कुठं हाय काय हाय, कोणाच्या घरी तर जात नाही व तुमची आई बसाले. आजपर्यंत तर कुठंच नाही गेली. पाहुण्यानं जरासं, पाहुण्यानं जरासं बाहेर, पाहुण्यानं पाहुण्या जरासं आताच तब्येत येऊन उभी झाली, चक्कर बक्कर येईन बिचारीले. हं? दवा बी नाही घेतली. जा जा जराशी बाहेर जाऊन पा, तिथपर्यंत जाऊन पा जराशी, विचारा कोणाले कुठं आहे तर.
अरे कुठं जाईन आई, कुठं नाही जाईन, येते येते घरी येईन, कुठं नाही जाईन. तू तू टेन्शन नको घेऊ, कुठं नाही जायचं आई, येते घरी. गेली असन कामानिमित्त, काही बोर लागलं असन तर गेली असन कोणाच्या घरी बसायला, येते. हा
पण मी म्हणतो तरी इथं बसल्यापेक्षा जराशे जा ना, जराशे हात पाय चालवा ना, जराशे पहा ना, जराशे बाहेर गेली गेली असन, पडली गेली असन, पहा ना जराशे. काहून असे करता तुम्ही? हं? आई होय ना तुमची.
बर बा, जातो पाहून येतो. तेव्हाच तू म्हणले सुकानं बसू देशी, नाही तर माझ्या डोक्यावरच बसशील तो. पाहून येतो मी, थांब.
दिसलं दिसलं कोणी काही सांगितलं? कुठं आहे?
नाही उर्मिला, आई दिसली नाही. विचारलो मी दोघं तिघाले विचारलो मी, नाही म्हणते, आम्हाला दिसलीच नाही म्हणते, कोणालाच नाही दिसली आई तर. कुठं गेली काय गेली पाय ना जरा तिकडे, तिकडे अंगून इकडे पाय ना, तिकडेच असं ना मांग.
पा म्या म्हटलं होतं तुम्हाला ध्यान ठेवत जा. आणि अजून पैसे मागायला तर पुढेच होता. हा महिना आला त्याचा, बँकेत आले पैसे पटकन नेता पैसे काढाले, पैशासाठी पुढेच होता. ध्यान ठेवता येत नाही तुम्हाला तुमच्या आईवर. कुठं गेली आता? करा करा नातेवाईकाले फोन करा दोघा तिघाले, कोणाच्या घरी जर गेली असन तर. हा आता दोन तीन दिवसा पहिले तुमच्या संग भांडण केलं का मी पैसे देत नाही, मी पैसे देत नाही, आणि खरंच निघून चालले गेले असेल कोणाच्या घरी तर करा फोन करा दोन तीन नातेवाईकाले, आपल्या ते कळमेश्वरच्या मामाजीले फोन करा, तिथं तिथं गेले असं नाही इथं करा फोन करा.
आता गरज पडते तेव्हाच मागतो ना उर्मिला मी पैसे. आता मग आता आईले काय गरज आहे? आता खाते पिते घरी राहते, कपड्याला तर सरळ भेटते, दवा दारू सारच भेटते, मग आईले काय गरज आहे? आता मग म्हणून आपल्याला काम पडते म्हणून मी मग मागतो तो आई नस नसच करते पैसे देवाले. आता अं, गेली असन कोणाच्या घरी गेली असन, आता महिना येईन का नाही, आता एक तारखेला येईन पैसे, तर यानं मागले नाही पाहिजे म्हणून. बरोबर आहे. आता कोणाला फोन करू? आता परमेश्वरवाले मामाजीलाच फोन करू का? तिथं गेली असन काय? कधी तर नाही जात तिथं.
हो कधी तर नाही जात तिथं, पण कधी तुमचा डाऊट नाही गेला पाहिजे म्हणून तिथंच गेले असं तुमची आई. करा त्यालेच फोन करा, विचारा आल्या का म्हणा आई.
नाही उर्मिला, असं नाही म्हणत मी डायरेक्ट आले काय आई म्हणून. मग मामा समजून जाईल का काही ना काही भिनकलं म्हणून. मी असा विचारतो आई आली तर पोचली काय असं विचारतो.
हा बरोबर आहे, पोचली का म्हणा आई, असं तसं विचारा.
हॅलो मामा, आ, आई पोचली का आई? हो हो हो.
नाही नको सांगू, पोचले नाही म्हणा अजून, आई आले नाही म्हणा, इथं होतं सांग, आई आले नाही म्हणा. रम्या आले नाही, आले आले नाही, आले नाही म्हणा,
आ, हो किती वाजता पोहोचली मामा आई? अ, नाही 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 आली नाही बा आई, आई नाही आली, इकडे नाही आली आई.
आले नाही म्हणा, आई आले म्हणा.
काहून येणार होती का? आ, हो नाही मामा, नाही नाही येणार नव्हती. अं, तब्येत खराब आहे आईची. अं, म्हटलं अं, बरं मामा मग ठेवतो फोन. हा येणार नव्हती तर मग तू कसा विचारून राहिला भाषा का पोचली काय आई म्हणून? आ, नाही मामा, म्हणजे असं म्हणत होता का आईले पोचाले किती दिवस लागन बा तुमच्या गावाले? आ, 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 येतो येतो करत होती आई, येतो येतो करे, जातो म्हणे जातो म्हणे म्हणून. वा रे वा मा भाषा, आणि लहानपणाचा जसा आलाच नाही इथं नाही. हा लहानपणी इथंच तर राहिला, आणि किती दिवस लागते पोचाले? दोन तीन घंटे तर पोचते आणि विचारून राहिला. हम्म ठेव फोन. हा, ठीक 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 आहे मामा, ठीक आहे.
बाई काहून नाही सांगितलं? हं? फोन केलता न ते तर ते चिंता असन ना का पोचली का नाही पोचली बा आई म्हणून. अं, काहून नाही सांगितलं तुम्ही त्याले? काहून त्याले माहित नाही का तर तुम्ही अं, त्याले बिना सांगितलं ना झाल्या काय?
काहून बाई शेवंत बाई काय झालं? काही काही डिस्टर्ब आहे का? काही अं, बोललं काय भाषा काही बोललं का मा? हं? तुले बोलते का काही सुनबाई बोलते काही?
नाही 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 काहीच नाही बोलत मले, काही नाही. मी म्हणलं त्याला चिंता नाही झाली पाहिजे. आता मग राहू नाही देत ना ते मले, राहू नाही देत मग मले. बाद येऊन ना मले घेऊन चालला गेला असता, म्हणून मी सांगितले नाही त्याले. आता मी तो घरी मले पंधरा पंधरा वीस दिवस राहायची इच्छा आहे, तर तो राहू नाही देत मले, कोणाच्याच घरी नाही राहू देत मले, गमत नाही म्हणते आई, तो असू आहे म्हणते, असा म्हणते, कोणाच्या घरी मले राहू नाही देत, तर म्हणून मी त्याला खोटं सांगितले.
पण मग शेवंताबाई मग तो टेन्शन घेईन ना, मग टेन्शन घेतील ना ते, मग अं, इकडे तिकडे शोध लावतील तुमचा. हा त्याले मग अं, असं हं? मग हे बरोबर नाही ना. तुम्ही इकडे आरामात आहात, खाऊन पिऊन आराम करून राहिल्या आणि ते तिकडे वन वन फिरतील ना तुमच्या शोधात.
फिरू दे, किती फिरते तर जाऊ दे ना तिकडे. काय मी मी नाही करत, मी नाही घेत काळजी करत, मी कोणाची काळजी नाही करत मी, माय मी पाहतो.
त्यापेक्षा सांगून द्या ना त्याईले का मी इथं हाव बा म्हणा, हं? मी आरामात आहो म्हणा, मी मला राहू द्या म्हणा, आता पंधरा वीस दिवस मी राहतो म्हणा, तुम्ही बी आरामानं राहा म्हणा, असं सांगून द्या ना. तर मग काय जबरदस्तीनं नेन का नेन का तुम्हाला ते राहू नाही देईन का, जबरदस्तीच करते का?
हो तुला काय माहीत जबरदस्ती करते तो, नाही राहू देत मला कोणाच्या घरी. हो.
कोणाच्या घरी काय आहे, भावाचंच घर आहे ना बाई, हं? भावाच्या घरी नाही राहू देत का पोरगा तुम्हाला?
नाही नाही राहू देत, कुठंच नको जाऊ आई म्हणते. हो इथंच राय म्हणते माझपाशी. मग मी त्याच्यात पाशी किती दिवस करते म्हणा, सोन घेईन मस्त आहे माई करते, माझी सेवा घे सगळं करते. पण मग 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 जरा बी इकडे तिकडे जाऊ नाही का मी, निसते निसते तिथंच राहू काय, बोर नाही होत काय माणूस एकाच एका ठिकाणी? ते मस्त हिंडतेत फिरतेत घुमतेत आणि मला तिथं घरातच राय राय म्हणते मले.
खावा पिवाले तर देते ना, कपडा लत्ता नेवा नेसाले खावा पिवाले क वाका करते?
नाही नाही वाका वाका जरासही नाही मा, वाका नाही मा, अं, बिलकुल नाही. खावा पिवाले टाइमशीर मले, कपडा लत्ता नाही फाटलं तर अजून आणूनच देते ते, तर माय सगळं चांगलं, पण घरातल्या घरातच राय म्हणते मले. हो ना तर शायने तोंडाचे, म्हणून मी निघून येऊन गेली, नाही तर मला येऊच नाही देत होते ते. हो लय दिवसाची येतो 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 करे, येऊन नाही दे, येऊन गेले मी. हा ना ते होती स्वयंपाक घरात स्वयंपाक करत या होता बसला, येऊन गेली. जाय म्हणलं तिकडे, मी चाललीच जातो आता.
नाही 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 उर्मिला, आई तिथंच आहे. मामा पहिले खरं बोलला हो म्हणे पोचले, आणि मग तिकडून खुसूर खुसूर फुसूर फुसूर मध्ये काही ऐकू आलं. हा आणि मग मामा खोटं बोलायला लागले, नाही म्हणायला लागले. मग आई तिथंच आहे का? नाही आहे नाही, आई तिथंच आहे, आई कळमेश्वरातच आहे, मामाच्या घरीच आहे.
आता तुम्हाला पक्कच माहित आहे का तिथं आहे आई म्हणून? आता मामाच्या तोंडातून हो निघून गेलो असन आणि मग अं, नसली तिथं तर मग?
नाही उर्मिला, पक्क माहीत आहे मुले, आई तिथंच आहे, आई तिथंच आहे. तू काळजी करू नको, काही टेन्शन घेऊ नको. मी आता होऊ दे महाशिवरात्री, हा महाशिवरात्री होऊ दे, अठ्ठावीस तारखेला जातो आणि घेऊन येतो आईले. हं, होऊ दे आता महाशिवरात्री, राहू दे आता आईले तिथं चार पाच दिवस राहू दे. मी अठ्ठावीस तारखेला जातो, एक तारखेला मग आईचा पगार येते.
तरी पण तुम्ही पाहून घ्या ना, इकडे तिकडे शोध घ्या ना जरासा, जरुरी आहे का नाही तर तिथं जाऊन पा, मामाच्या घरी जाऊन पा. तुम्ही सांगू नका कोणाले. आ, चला मी बी येतो, आपण जाऊ पाहून येऊ हाय का नाही आता. आ, आपण नक्की करून येऊ हायच बा तिथं म्हणून. आणि तिथं नाही राहिले दुसऱ्या इकडे कुठं गेल्या तर मग मग काय करता? चिंता नको करू वाले.
हो राहू दे, मी नाही घेत शोध, मी नाही जात मामाच्या घरी, राहू दे. मी म्हणतो ना तुला आई तिथंच जाईन मी अठ्ठावीस तारखेला, राहू दे आता आईले. हा गेली ना आई, न सांगता गेली ना, जाऊ दे आता, राहू दे. अन असन कुठंही असन, आई चांगलीच असन, आईले तेवढा समज आहे, पागल नाही आहे, समज आहे तिले, ते चांगलीच असन कुठं बी असन. अठ्ठावीस तारखेला मी मामाच्या कळमेश्वरले जाईन आणि आई तिथंच आहे, नक्की तिथंच आहे, मी घेऊन ये. हा एक तारखेला पगार येते मग.
म्हणजे पगारासाठी आणता का मग तुमच्या आईले? तशी तुम्हाला गरज नाही आहे तुमच्या आईची, पगार येईन, पगारासाठी एक तारखेला आणून काय म्हणजे पगारासाठीच गरज आहे का तुमच्या आईची तुम्हाला?
आता जाऊ दे ना, काय ते बोलायला लावतो?
म्हणून म्हणतो तो जा म्हणतो तो, फिरा जराशे, घुमा फिरा, पहा ना जराशे, शोध घ्या. अजून फोन लावा दोन तीन नातेवाईकाले, जाऊन पहा, खोटं बोलत असन तर. हा, जाऊन पहा तिथं, अशी म्हणतो मी. शोध घ्या पहिले, माहित करा आई तिथंच आहे म्हणून.
जाऊ दे ना, राहू दे ना, आई कुठं बी राहीन आई, हाय बरोबर. आणि बरोबर आठ दिवसानं आपल्याच घरी येते. हो, कुठं काही दोन दिवस कोणाला कोणी भाकरी देत नाही, मग इथंच येते आई, पाहिजा. हो, कुठं नाही जात. थांब, तू काही टेन्शन घेऊ नको, शांतपणे राह, चुपचाप राह. आता मला मामाच्या बोलण्यावरून समजलं, मग तिकडून खुसूर फुसूर आवाज आला, मला सर्व समजलं. आई तिथंच आहे, हं, तिथंच आहे आई, तिथंच आहे. मी अठ्ठावीस तारखेला जाईन आणि घेऊन येईन. आता मी काही कुठं जात नाही आणि मी काही कोणाला फोन करत नाही, समजली ना? तू काम कर, तू टेन्शन नको घेऊ. आई माई होई ना, मग मला टेन्शन आणि तुला काय टेन्शन?
आई तुमची होय पण माई सासू होय ना, की एवढे वर्ष झाले आता संग मग राहिलो एका घरात, काम केले सगळं. आता चला जवानपणी नवे नवं लग्न होतं तर आम्ही भांडो, पण आता आता मला वाटते ना माझ्या सासूबद्दल बी मला काही वाटते ना. कसे म्हणता तुम्ही माई आई होय, मग माई आई नाही होय काय? सासू काय ना आई काय, माई बी तर आईच होय. हं? म्हणून मला काळजी आहे, चिंता आहे, म्हणून म्हणतो तुम्हाला जा जराशे पाहून या, नक्की करून या. नाही चला दोघे जाऊन पाहू लागन तर मग दोन तीन दिवस राहू देऊ, राह म्हणून दोन तीन दिवस अठ्ठावीस तारखेला घ्यायला दादा मग.
नाही नाही, राहू दे, मी नाही जात, मी मामाच्या घरी जातच नाही. हो, लहानपणी लय जात होतो, लय राहिलो, आता काही मी इच्छा नाही होत मामाच्या घरी जावाची. आता अठ्ठावीस तारखेला जाईन, घेऊन ये. हा, चुपचाप राह, जा, चिंता करू नको, तू बी चिंता करू नको, मला चिंता करायला देऊ करू नको, मला मला काही टेन्शन देऊ नको, तूही घेऊ नको. आणि काम कर. हाय आई, बरोबर आहे आई.
हम्म, समजलं मध्ये. हा, पगारासाठी फक्त नाही, अं, पगार अं, तिकडे राहीन आई, तिकडेच पगार दिला म्हणजे मग मग असं कबूल करन का राय तिथंच राहीन तिथंच पगार दे.
मी काय दर महिन्याचा पगार घेतो का तिचा? हं, दर महिन्याचा पगार घेतो, लागला तरीच घेतो का नाही? आणि कोणी काही चालत नाही, किती पैसे दिले काही केलं तर आपले आपलेच होते. हो, किती झालं तरी मीच करून तिचा, तूच करशील तिचा, कोणी करणार तिचा भाऊ नाही करणार, तिच्या बहीण नाही करणार, कोणी नाही करणार, मी करेन तू करशील. हं?
हो ते तर आहेच म्हणा. बरं तुमच्या मतानं राहू द्या, आहे तिथं बरोबर आहे, ठीक आहे.